पहलवान उत्तर भारतीय गोरा गोमटा दिसाय देखना. बाबर पहलवान हात ऊपर कीजिए. बाबर पहलवान आणि मोनू खुराना. त्या मोनूची तब्येत बघा, मान बघा, मनकट बघा, मांडी बघा, पोट बघा आणि आपलं पण पोट हातपाय काढीन पोट ढेबवाडी. हा सलामी जडते पंच म्हणून मैदानाचे आयोजक संयोजक सन्मान्य गिरीशजी महाजन साहेब तिथं उपस्थित आहेत. फोटोग्राफर फिरतरा. जबरदस्त कुस्ती आहे, रगेल कुस्ती आहे, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती आहे, काही होऊ शकतं. आताच सन्मान्य श्रीयुत शरद भालेकर सरांनी इतिहास सांगितला.
हॅलो, एक मिनिट सर. चालू कुस्तीनंतर सत्येंद्र मलिक विरुद्ध काका पैलवान. चला ताबडतोब या, दोन्ही पैलवान तयारी करून ताबडतोब या.
समोर समोर कुस्ती पहा, आक्रमकता आलेली आहे, गतिमानता आलेली आहे. दोघांच्या सुद्धा अंगावरती सोन्याचं पाणी ओतल्यासारखी तब्येत आहे. स्वतः पंच म्हणून गिरीश भाऊ महाजन साहेब ऐकताय का? मी आल्या आल्या सांगितलंय, आपण एकटेच पुढे गेला तर विजय होईल, पण सर्वांना सोबत घेऊन गेला त्यामुळे आपला जय जयकार होईल. महाजन साहेब जरा हात वरती करावं, सर्वांनी जरा टाळी वाजवून स्वागत करा. आज हो शिट्टी शिट्टी घालू नका, शिट्ट्या घालायचा फड आणि इशारा जाता जाता करा गेला गणपती मारुती अनुखराना जे बोल बजरंग बली के बोला छत्रपती
जय.
हॅलो सत्येंद्र काका पैलवान.
महाराज की. यानंतर केचे सर आपण त्या कॉमेडी करा.
सत्येंद्र मलिक हात ऊपर कीजिए पैलवान.